एफ आर पीचे तीन तुकडे करण्याच्या निर्णयाला राजू शेट्टी यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्याचा निकाल लागून शेतकऱ्यांना ऊसाचं बिल एकरकमी द्यावा असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयाबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं गारगोटीमध्ये आनंदोत्सव साजरा केला. केंद्र शासनानं शेतकऱ्यांना ऊस बिल एकरकमी देण्याचा कायदा केलेला असताना महाराष्ट्र सरकारनं तो कायदा मोडून तीन टप्प्यांमध्ये एफ आर पी देण्याचा जी आर काढला होता. त्या आदेशाला राजू शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं. या अपिलाचा निकाल लागून शेतकऱ्यांना ऊसाचं बिल एकरकमी देण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिलाय. तसंच महाराष्ट्र शासनानं केलेला जी आर रद्द करण्यात आलाय. या निर्णयानंतर गारगोटी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकात साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या लढ्याला ऐतिहासिक विजय मिळाल्याची प्रतिक्रिया यावेळी जिल्हा अध्यक्ष अजित पवार यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष कुंडलिक गुरव, भुदरगड तालुका अध्यक्ष संजय देसाई, मायकल डिसोजा, बाळासाहेब देसाई, तुकाराम गुरव, विश्वास पाटील, विजय फगरे, प्रमोद सिद्रुक, भगवान सुतार यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.